का म्हणशील?
काय म्हटलं इथं?
मला काय म्हणशील सांग.
हं?
का म्हणशील? आ?
देऊ का? देऊ का तिच्यावर? हा?
गोष्ट बदलाले भागीचे पार आहे ना ते.
काय म्हटलं तुला? हा, काय म्हटलं? इकडे बाय.
ये इथे बस.
उठ.
इथे बस हो. इथे, इथे.
काय म्हणता उज्ज्वला बाई?
ये पुई.
काय केलं आज पापड?
ये.
अ? हो लवकर.
तुला कोण शिकवलं?
नाही.
हा, नाही शिकवलं?
मम्मी.
हा?
मम्मी.
मम्मीनं? आण बरं तिले कांटो. भागी कुठे गेली?
होय, थांब.
का, बस. बस. भागी कुठे गेली? हा? घरी आहे? काय करते? काय करते? पुई करते? पुई जेवली नाही का ते?
तुला कोण सांगितलं? हा?
भागीनं सांगितलं का तुला? हा? का ज्योतीनं सांगितलं? अ ज्योती, ज्योती.
काय म्हणे तुले हे?
गाण म्हणे. नाही म्हणणार.
ते कसे यालोले बालोले बालोले.
देऊ का तुझी चांगली बत्ती, हा?
नाही, नाही म्हणणार म्हणा.
यालोले बेलो लावाले.
हा?
नाही म्हणणार म्हणा.
उठ बशा काढ बरं.
चाल उठ, उठ बशा काढ.
बशा काढ बरं, काढ धर.
पकड लवकर, होय उभी.
धर का?
होय उभी. पकड काढ.
धर अशी, होय उभी, अशी धर अशी.
होय लवकर.
नाही म्हणणार म्हणा.
उभी हो, उभी हो.
होय उभी.
होय उभी. उभी हो लवकर.
होय उभी, मग चॉकलेट देतो.
होय लवकर उभी.
कॅडबरी देतो. कॅडबरी देतो चॉकलेट.
उभी होय. उभी होय, उभी.
झाली का?
उठ. उभी होय. उभी होय लवकर.
नाही म्हणणार म्हणा.
शिशी लावते खाली. अशी, अशी कर. म्हणशील का?
करून दाखव तिले कसा करते.
हा, अशी कर, अशी, अशी कर बरं आता. अशी कर, अशी. हे बघ. अशी कर. अशी कर मग. मग कर, कर मग पटकन, नाही तर मारन मग काका.
कर लवकर, होय लवकर.
होय उभी.
काडी घे नाही तर.
कुठे आहे काडी?
होय लवकर कर.
उभी. हो ना उभी. उभी आहे ना. होत नाही का? होय उभी पटकन. अशी कर. कर मग, कर मग. होय उभी पटकन. होय पटकन मग. मग चॉकलेट देते. काका एक पुडा देशील नाही ले? बल्ले बल्लेचा. होय पटकन. उभी हो ना. बस ढेपले.
दे विचार, दे आता. तुला कोण सांगितलं म्हणाले? कोण सांगितलं म्हणाले? हा?
ज्योती का मग?
काय?
ते कान धरून उभी आहे, उभी होय, उठ बसत काय?
हो उभी.
हो उभी. हो उभी. पण पटकन. तिरपट. काटा आहे? तिथं? तिथं कुठं रुतला काटा? कुठं गेलती वजन उचलाले?
जेवली? काय जेवली? पोळी. भाजी? भाजी कायची जेवली?
कायचे पापड होई हे?
मुंगाचे.
मुंगाचे. विकतही भेटते ना पॉकेट याचं डायरेक्ट?
भाजी काय?
पापडाचं.
हा? वांगे? वांगे.
आणतं का भाजी मग? भाजी आणतं का? हा? किती आणशील?
जा संत्रा आण एक.
जा संत्रा आण मग. नाही भाजी आण याच्यात दादासाठी, काकासाठी. हो, याच्यात संत्रा आण एक. हो, आणि भाजी. हा.
घे लवकर पकड.
आण मग लवकर.
हो लवकर.
काकासाठी, दादासाठी भाजी आण ना, काकासाठी संत्रा.
उठ.
होय उभी मग. मग
दामू का? दामू गेला नाही, नाही हो?
जा. आणि हे डबा ने ना भाजीले.
हा डबा, डबा.
भाजीले ने ना हा डबा.
होय लवकर.
हा? भाजीले नेत नाही?
थांब, थांब.
पकड इले. पकड. पकड. पकड.
कसं मा? किती काम करते माई मा. आहे का नाही मा? तर भाई साहब, हे पाहून घ्या आता किती वाजले आता? 5. दोघी सासा सुना भिडल्या कामाले.
अरे, हे.
हा.
याचा पुडा आण बरं.
कायचा?
हा. याचा.
कायचा पुडा मा?
चुन्याचा.
दे ना पैसे. किती रुपयाचा होते?
10चा.
10 रुपयाचा भेटते का?
हो.
कुठं भेटते?
दुकानात भेटते का हे?
कोणाच्या?
कोणाच्या? सरेच दुकानात भेटते.
मला नाही माहित.